आता जी बातमी तुम्ही पाहणार आहात ती पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसणार आहे. पैशांसाठी सध्या काय काय उद्योग सुरू आहेत याची तुम्हाला कल्पना येईल, कारण तुम्ही ही कल्पना करू शकत नाही. अत्यंत दुर्मिळ समजल्या जाणाऱ्या व्हेल माशाची वांती म्हणजेच उलटी ठाणे पोलिसांनी जप्त केली आहे. ऐकून धक्का बसला असेल, पण हे खरं आहे, कारण या उलटीची किंमत 22 कोटींच्या घरात आहे. पोलिसांच्या टेबलावर ठेवलेले हे बॉक्स पहा. या बॉक्समध्ये व्हेल या अजस्त्र माशांची वांती म्हणजेच उलटी आहे, जी सध्या ठाणे पोलिसांनी जप्त केली आहे. कारण दगडासमान या वांतीची किंमत 22 कोटींच्या घरात आहे. उच्च प्रतीचं अत्तर बनवण्यासाठी व्हेलच्या उलटीचा वापर होतो. व्हेल माशाच्या पचनात बिघाड झाला की व्हेल मासा उलटी करतो. त्या उलटीचा तवंग समुद्राच्या पाण्यावर पसरून त्याचा कालांतरानं दगड बनतो आणि तो किनाऱ्यावर येतो. याच दगडाच्या लहानातल्या लहान अंशापासून मग उच्च प्रतीचं अत्तर बनवण्यात येतं. त्यामुळे इंटरनॅशनल मार्केटमध्ये हवे तेवढे पैसे मोजण्यात येतात. काशीनाथ पवार या 50 वर्षीय तस्करानं या वांतीची तस्करी करण्याचा घाट घातला होता, पण ठाणे पोलिसांना टिप मिळाली आणि मुद्देमालासहित आरोपी पोलिसांच्या तावडीत सापडले.
त्यांचे 6 तारखेपर्यंत आपल्याकडे त्यांची पोलीस कस्टडी आपल्याला मिळालेली आहे. आणि पोलादपूरचे जे दापोलीच्या आसपास जे जंगल असतात कोकणामध्ये, त्या एरियातनं यांनी ते हे खोल्यांची शिकार करून हे खोले त्यातनं मिळवलेले आहे. त्याचा आपण तपास करत आहोत आणि याच्यामध्ये काय इंटरनॅशनल लेवलला काय कोणी हस्तक आहे, कोणी एजंट आहे का, याचा पण आपण तपास करतो आहे आणि तपासामध्ये आपल्या ते निष्पन्न झालं त्यावरती पण आपण योग्य ती कारवाई करू.
या बॉक्समध्ये ठेवण्यात आलेले आता हे खवले पहा. खवल्या मांजराचे आहेत. पोलिसांनी दिलीप बिर्जे आणि ज्ञानेश्वर मोरे कडून हे खवले जप्त केले आहेत. या दोन्ही दुर्मिळ वस्तूंची मोरे याच्यामार्फत विक्री होणार होती. तत्पूर्वी ठाणे पोलिसांनी तिघा तस्करांच्या मुसक्या बांधल्या. या खवल्यांची किंमत 20 लाखांच्या घरात आहे. तारीख 3 ऑक्टोबर 2018, वेळ दुपारी 2 वाजता, ठिकाण खारेगाव ठाणे. अमित गार्डन हॉटेल जवळ खवले मांजराच्या खवल्यांचा तसेच वेल माशाच्या उलटीच्या विक्रीसाठी एक टोळी ठाण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सापळ्यात तस्कर अडकले आणि झडतीमध्ये खवले मांजराचे लहान मोठ्या आकाराचे 20 लाख किमतीचे सुमारे 6 किलो खवले पवारच्या ताब्यातून जप्त करण्यात आले. तर वेल माशाच्या वांतीचा 10 किलो वजनी आयताकृती पिवळसर तांबट रंगाचा दगड जप्त करण्यात आला. तपासात जी माहिती आता समोर येते ती पाहून ऐकून अनेकांना धक्का बसतोय. गणेश थोरात, TV9 Marathi, Thane.